नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची अशी नवीन चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे महाराष्ट्रात सरकार कोणाचं येईल या चर्चेचा विषय आजचा आहे. तर चर्चेला सुरुवात करण्या अगोदर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वांनी सबस्क्राईब करावा. आपल्याला सर्वांना विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्राची निवडणुकीचे धामधूम संपली आणि त्यानंतर काल वीस तारखेला मतदान देखील झालं. परंतु या मतदानाच्या अगोदर फार मोठा असा गदारोळ झाला, मारामाऱ्या पार खुनापर्यंत जाऊन हे ठेपलेलं राजकारण म्हणजे रक्तरंजित असं राजकारण सुरू झालंय महाराष्ट्रामध्ये. अनिल देशमुख म्हणजे काटोल मतदारसंघामध्ये नागपूर या ठिकाणी अनिल देशमुखांवरती दगडफेक झाली, त्या दगडफेकीमध्ये त्यांचं डोकं फुटलं. तर पैसे वाटपावरून अनेक ठिकाणी राडारोडा झाला. आपण पाहिलं की <clears throat> Bharatiya Janata पक्षाचे सरचिटणीस, खुद्द सरचिटणीस विनोद तावडे हे स्वतः पाच कोटी रुपये घेऊन वाटप करत होते. तर नाशिकमध्ये देखील शिंदे गटाचे जे उमेदवार आहेत त्यांच्याकडे देखील पाच कोटी सापडले. म्हणजे ही महाराष्ट्रातली नव्हे तर देशातली सर्वात मोठी आजपर्यंतची भ्रष्टाचार झालेली निवडणूक असं म्हणता येईल या निवडणुकीला. आणि या निवडणुकीचा एक्झिट पोल आता कोणाच्या बाजूने जातोय? मायबाप जनता जी आहे सध्या तरी या जनतेनं कोणाला निवडलं हे आपल्या आपल्याला पाहायचंय. जनता जनार्दन असते आणि आज महाराष्ट्रामध्ये देशामध्ये अशी परिस्थिती झालेली आहे की फक्त जात आणि धर्म या निवडणुकीमध्ये पाहिला जातो. विकासाचं कोणालाही काही पडलं नाही, फक्त जाती धर्मावरती मतदान केलं जातंय. तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या सर्वात जास्त हा बोलबाला महाविकास आघाडीचा होता. लोकसभेला आपण पाहिलं आहे की अठ्ठेचाळीस पैकी बत्तीस सीटा जिंकून महाविकास आघाडीनं दमदार अशी कामगिरी केली होती. परंतु हे जे यश आहे हे महाविकास आघाडीला टिकवता आलेलं दिसत नाही. हळूहळू हळूहळू हे यश महाविकास आघाडीचं संपुष्टात आलं. त्यातच जे महायुती सरकारनं जे अं, लाडकी बहीण योजना असेल किंवा अजून अनेक योजनांचा महापूर आणला, या महापुरामुळं लाडक्या बहिणीमुळं कमीत कमी पाच टक्के ते दहा टक्के मतदान हे महाविकास आघाडीच्या महायुतीच्या बाजूने फिरलं एकंदरीत असं चित्र दिसून येत आहे. म्हणजे जे लोकसभेला निवडणूक झाली त्यामध्ये फक्त एक दोन चार टक्क्याचा फरक होता, तर तो फरक हा लाडक्या बहिणीनं भरून काढला असं म्हणता येईल. परंतु या निवडणुकीमध्ये सरकार जरी महायुतीचं आलं तरी ते फार मोठ्या ह्याने येणार नाही. एकंदरीत त्रिशंकू देखील परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण होऊ शकते.
महायुतीचे एकशे चाळीस ते पस्तीस पर्यंत येऊ शकतात आणि महाविकास आघाडीचे देखील त्याच दरम्यान येतील. परंतु एकोणीसशे पंच्याण्णवला जशी परिस्थिती झाली होती अपक्षांच्या हाती सत्ता, तशीच परिस्थिती महाराष्ट्रात एकंदरीत होईल का काय असं चित्र निर्माण झालेलं आहे. परंतु जर असं चित्र झालं तर यामध्ये महायुती भारतीय जनता पक्षच बाजी मारेल का? तर भारतीय जनता पक्षाकडे केंद्रातलं सरकार आहे, ईडी, सीबीआय, रॉ सगळ्या एजन्सी आहेत, त्याच्या माध्यमातून आमदारांना एक तर आमिष दाखवलं जाईल, नाहीतर कारवाईचं धमकी दिली जाईल आणि त्याच्या माध्यमातून सरकार स्थापन केलं जाईल. महाविकास आघाडीला सरकार स्थापन करणं कठीण होईल असं एकंदरीत चित्र दिसतंय. परंतु यात सर्वात मोठं नुकसान हे शिंदे गट, अजित पवार गट आणि भारतीय जनता पक्षाचे देखील होईल. भारतीय जनता पक्षाचे जे एकशे पाच आमदार आहेत तर हे एकशे पाच आमदार राहणार नाहीत असं एकंदरीत चित्र आहे की त्यापेक्षा खाली येऊ शकतंय की की साधारण एक ऐंशी ते पंच्याऐंशी जागा ह्या शिव भाजपाच्या निवडून येतील आणि तीस एक जागा ह्या शिंदे गटाच्या येतील आणि वीस ते पंचवीस जागा ह्या अजित पवार गटाच्या येतील असं एकंदरीत चित्र दिसतंय. आणि <clears throat> महाविकास आघाडीमध्ये सगळ्यात जास्त जागा ह्या शरद पवार गटाच्या येतील, त्या खालोखाल काँग्रेस येईल आणि त्या खालोखाल शिवसेना येईल असं एकंदरीत दिसतंय. अपक्ष जे आहेत, अपक्ष तीस ते पस्तीस चाळीसच्या दरम्यान अपक्ष निवडून येतील आणि महाराष्ट्राची सत्ता ही अपक्षांच्याच ताब्यात जाईल. म्हणजे अपक्ष ज्याला पाठिंबा देतील त्याचं सरकार येईल एकंदरीत असं दिसतंय. परंतु महाराष्ट्रातल्या जनतेनं <clears throat> मतदान जे आहे हे कशाच्या आधारे या पक्षांना मतदान दिलं हा देखील महत्वाचा विषय असू शकतो. महावि महायुतीनं जे आता निवडणुकीच्या तोंडावरती जे लोकांना ह्याची जी खैरात आपण म्हणतो, म्हणजे आश्वासनं जी वाटली, ह्या आश्वासनाच्या आधारे देखील <clears throat> लोकांनी मतं दिली असं एकंदरीत दिसून येतं. त्याचबरोबर जे एक्झिट पोल काढतात, एक्झिट पोल देखील हे फेक एक्झिट पोल असू शकतात. म्हणजे एक्झिट पोलमध्ये देखील कुठल्या पार्टीचा चॅनल आहे त्याच्यावरती त्याचं सगळं गणित आधारलेलं असतं. म्हणजे ह्या पार्टीचं आहे, कोण काँग्रेसचं असतं, कोण राष्ट्रवादीचं असतं, कोण भाजपचं, कोण शिवसेनेचं, कोण मनसेचं असतं. म्हणजे हे चॅनल देखील विभागलेले आहेत. जो लोकशाहीचा चौथा स्तंभ आपण म्हणतो तो चौथा स्तंभ राहिलाय का नाही हीच परिस्थिती निर्माण झालेली आहे देशामध्ये. म्हणजे ज्या पक्षाचा <clears throat> ज्या पक्षाचा चंदा मिळतो त्याच पक्षाचा गुणगान गायचे अशी परिस्थिती चॅनलची देखील झालेली आहे. म्हणजे चॅनल देखील लोकांना गुमराह गुमराह करून टाकले जाते आणि लोकांना वेगळं दाखवून तेच तेच लोकांच्या डोक्यावरती बिंबवलं जातं. याच्यामुळे देखील जनता विस्कळीत पद्धतीने झालेली आहे. लोकांना कुठं मतदान द्यावं, कोणाला द्यावं हे कळना. त्याचबरोबर पैसा वाटप, जात धर्म दाखवून त्यानंतर त्यांनी नाही चाललं तर पैसा, म्हणजे पैशाने ही इलेक्शन अशी ज्या झाली भयानक की पैशाचा महाराष्ट्रामध्ये महापूर आलेला आहे. तर त्यामुळं महाराष्ट्राची जी ही निवडणूक आहे कुठल्या बाजूने झुकते, कुठल्या बाजूने जाईल याचं भयान वास्तव हे महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. तर महाराष्ट्राचा जो एक्झिट पोल आहे किंवा जो सर्वे आहे, या सर्वेच्या आधारे एकंदरीत महाराष्ट्रामध्ये पुन्हा महायुतीचं सरकार येतंय की काय असं एकंदरीत दिसून येतंय. परंतु यामध्ये जो जे उमेदवार निवडून येतील त्यांनी मात्र लोकांची कामं केली काय नाही केली काय, म्हणजे सर्वसामान्यांना असं झालंय की विकास केला काय नाही केला काय. निवडणुकीच्या वेळेस निवडणुकीची वेगळीच परिस्थिती निर्माण होते असं मात्र ह्या निवडणुकांवरून दिसून येत आहे. तर महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन होणं हे कठीण झालेलं आहे. म्हणजे केंद्रात जे सरकार आहे त्याच विचाराचं सरकार निवडून येतंय का काय, एकंदरीत असं चित्र निर्माण झालेलं आहे. तर आज एवढंच. चॅनल आपला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करावं हीच आपल्या सर्वांना विनंती आहे. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K B Marathi, Indapur, Pune.